DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील वाळविहीर ग्रामपंचायतमध्ये पाणीपुरवठा होत नसल्यानं आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. गेल्या काही दिवसांपूर्वीच गावामध्ये जलजीवन योजनेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्च करून योजनेचं काम पूर्ण केलं गेलंय. मात्र अनेक दिवस उलटूनही गावामध्ये पाणीपुरवठा सुरू न झाल्यानं वाळविहीर परिसरातील जवळपास 6 आदिवासी पाड्यांमध्ये पाणीबाणी निर्माण झाली आहे. ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध होत नाहीये अशा रहिवाशांना इतरत्र पाण्याचा शोध घ्यावा लागतोय. यामुळे संबंधित ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून वारंवार करण्यात आली. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे अखेर आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढला आणि जोपर्यंत गावात टँकर येत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा देण्यात आला असून आंदोलनाच्या ठिकाणी आंदोलक महिलांकडून आदिवासी नृत्य करत ग्रामपंचायतच्या या भोंगळ कारभाराचा निषेध नोंदवण्यात आलाय. Sagar Ahire, DNA Nashik news, Igatpuri.